हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा छानसा व्हिडिओ बघत राहा. आणि आज घशात अशी खूप खवखव होतीये, म्हणजे गावाकडचं पाणी आणि इकडचं पाणी बदल झाला त्यामुळे लई खवखव होतीये. आणि इकडं रुई बघा झोपेतून उठली आहे आणि तिला भूक लागली आहे. तर आता म्हटलं भाजी तर काय उरलेली नाही, सकाळची पोळी उरलेली आहे, तर म्हटलं तिला असं पोळी परतून देऊ तेल वगैरे टाकून.
बुगा बुगा बुगा.
हां, भुगा म्हणायचं त्याला. तर तिला ते करून देते ना, अशी घशात खवखव होती त्यामुळे असं थोडासा खोकला यायला लागला आहे. तर आता त्याला लवकर अशा औषधं वगैरे घ्यावं लागतील, नाही तर तो वाढून जाईल. तर आता मी आधी भुगा परतवते. भुगा परतवते म्हणजे जास्त काही करणार नाही त्यासाठी, म्हणजे कांदा वगैरे, फक्त पोळी कुस्करू, पोळी चुरून आणि त्याचं बनवणार आहे. तर चला मी आधी ते करून घेते, कारण परत तिचा क्लासचा पण वेळ होईल, कारण आता साडेतीन वाजले. चला तर मी इथं भुगा करण्यासाठी एक मिरची कापून घेतली आहे, शेंगदाणे, जिरे, मोहरी घेतले आणि भुगा असा थोडा मिक्सरला दळून घेतला होता आणि थोडंसं पाणी टाकून भिजवला, त्यात कोथिंबीर टाकून ठेवली. इकडे जिरे, मोहरी, शेंगदाणे टाकून दिले, चांगले परतून घेऊ म्हटलं. जिरे, मोहरी, शेंगदाणे म्हणजे शेंगदाणे कसे कडक झाल्यावर थोडे चांगले लागतात. आणि इकडं हळद टाकून घेतली, हळद थोडीशी कमी टाकली आणि त्यानंतर इथं भुगा परतायला टाकला. भुगा छान असा लालसर असा परतून घेतला. आणि इकडं रुई ना कॅमेऱ्यामध्ये येत नव्हती त्यामुळे ती उड्या मारत होती. तर मी तिला म्हटलं नको उड्या मारू बा असं, कारण गॅसजवळ कसं मग धक्का लागला चटका बिटका बसायची शक्यता असती, कारण ती काय करते उड्या मारता मारता कधी कधी माझ्या अंगावर पण पडती. तर इथं मी मीठ पण टाकून घेतलं आणि चांगलं व्यवस्थित हलवून घेते. तर गॅस माझ्याकडून बंदच राहिला, माझ्या लक्षातच नाही आलं मी गॅस बंद केलेल्यानंतर चालू केला आणि भुगा चांगला परतून घेतला. भुगा परतल्यानंतर इकडे ती मला म्हणे की तू पण खाय, त्यामुळे मी पण खायला बसली. मी शक्यतो जास्त काही खात नाही दुपारच्या टायमाला, पण मग ती म्हणली मग त्यामुळं मग थोडंसं म्हटलं खाऊ तिच्यासोबत, कारण ती पण जेवती मग. तर आम्ही दोघींनी भुगा खाल्ला. खाऊन झाल्यानंतर जे भुगा बनवलेले भांडे होते ते भांडे मी लगेच घासायला घेतले. ते भांडे होते थोडेसे आणि एक दोन भांडे दुपार दुपारी मी जेवले होते तेव्हाचे जेवणाचे होते. तर मग हे सगळे घासायला घेतले मी आणि व्यवस्थित लगेच घासून ठेवले की मग जास्त भांड्यांचा काय पसारा पडत नाही. आणि मी जास्त भांडे ठेवतच नाही, म्हणजे काय होतं आहे जास्त भांडे ठेवले का ते मग लई साचून साचून राहत्या, नंतर आपल्याला कंटाळा येतो, मग त्यापेक्षा ते लगेच घासून घेतलेले बरे असतात. आणि इथं भांडे जास्त साचून जर ठेवले ना तर भांड्यांना लगेच मुंग्या लागतात, म्हणजे खरकटं थोडंफार जरी असेल ना तरी लगेच मुंग्या लागतात, गॅसला झालं किंवा भांड्यांना झालं, त्यामुळं ते वेळच्या वेळेवर क्लीन करावंच लागतं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी हे किचन ॲप्रॉन घातलं होतं, त्यात एका ताईंनी विचारलं होतं मला की हे ॲप्रॉन कुठून घेतलं, तर हे ॲप ॲप्रॉन मी ऑनलाईन घेतलेलं आहे. हे मे बी एकशे तीस रुपयात दोन घेतले मी आणि क्वालिटी पण चांगली, म्हणजे एकशे तीस रुपयात दोन, त्याच्या मानाने क्वालिटी पण चांगली आहे. मी ऑनलाईन घेतले होते हे ॲप्रॉन. इथं मग बोलता बोलता आता किचन क्लीन करून झालं.
हे आलेत आत्ता घरी.
साडेपाच वाजून गेले ना.
हा, साडेपाच वाजले.
इकडे हे करताय लॅपटॉपवर काम. काम म्हणजे काय करताय तर जे मोबाईलमधले फोटो आहेत जे एक्स्ट्राचे झालेत आणि मोबाईल भरला आहेत ते फोटो आम्हाला टाकायचे आहे लॅपटॉपमध्ये. फोटो आमचे आणि प्लस रुईचे काही व्हिडिओ आहेत <clears throat> ते लॅपटॉपमध्ये टाकायचे आहेत, तरी ते करताय आज.
वेळ नव्हता भेटत, आज वेळ भेटला तर म्हटलं आज करून टाकू जरा.
आणि कसं सणासू सणसूद म्हणलं की आपण फोटो खूप काढतो, तसंच फोटो खूप काढल्या गेले आणि मोबाईल पूर्ण भरले, त्यामुळं म्हटलं आज फोटो ते लॅपटॉपमध्ये टाकून देऊ. कारण कसं व्हिडिओ शूट करायचा असले मला तर मग ते मोबाईलची गॅलरी भरलेली असली तर शूट नाही होत, त्यामुळं यांना बसवलं आहे ते काम करायला. आता हे एवढं काम करतील तोपर्यंत मी करणार आहे स्वयंपाक. आणि आता पावणे सात वाजले आहेत, तर इकडे ही रुही ही आली क्लासवरून, साडेसहा वाजता क्लासवरून आली, हे तिला घेऊन आले. आणि हे बा फार केस बीस विचरून तयार आहे वाटतं. <laughs> हं? केस विचारले का आल्यावर?
नाही.
नाही मग चपटे कसं काय झाले?
सकाळी चपटे
चपटे करून ठेवले ना, सकाळी सकाळी केले होते, अजूनपर्यंत राहिले.
चपटे केले ना? तुला चपटेच आवडता का?
हा चपटे आहे.
असे उडणारे नाही आवडत का?
कोणते नाही आहे.
बर, आता वाजलेत साडेसात आणि इकडे माझा स्वयंपाक झालाय. बघू शकता पालक भाजीला उकळी आली आहे. दोन भाज्या केल्या आज, पालक केला आणि पिठलं केलं, कारण पालक पुरली नसती आणि ती खराब होऊन चालली होती.
आई, काय भाजी काही
पालकाची भाजी आणि पिठलं केले, दोन भाज्या आज.
मला पीठ खायचो.
बरं तुला पिठलं देईल. पालक पुरली नसती म्हणून थोडंसं पिठलं पण केलं आणि पोळ्या केल्या आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या पोळ्या जरा मोठ्याच असत्या पण पातळ असत्या, कारण छोट्या छोट्या पोळ्यांना मी खेळत नाही बसत.
आई, छोटी पोळी कर मला.
सकाळी करत तुला छोटी पोळी, आता नाही केली. आणि इथे हे आत्ताच आले दूध घेऊन, तर हे दूध तापत ठेवायचे मला. आणि मग भाज्यांना भाज्या तर आता दोन्ही पण शिजल्याच आहे.
मी नाही शिकत, मी नाही शिकत.
तर मग दूध तापलं की मग आम्ही जेवण करून घेणार आहे, तोपर्यंत मी आता दूध तापत ठेवते. आणि भाज्या मग कसं गरम गरमच जेवण करतो आम्ही संध्याकाळी, गरम गरम स्वयंपाक असताना.
कोबी कच्चा कोबी कच्चा.
तर मग आधी मी दूध तापत ठेवते आणि मग जेवायला बसायचंय.
आई, आई,
माझे सगळे कामं आवरलेत आणि आता खूप थकल्यासारखं झालंय. थकल्यासारखं म्हणण्यापेक्षा माझा चेहरा बघू शकता तुम्ही, पूर्ण असा जड, मला अंग पूर्ण असं जड पडल्यासारखं झालं आज. तर आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण आरामाची खूप गरज आहे. तर आता झोपायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.